Hi guys, this is Pratiksha from Sharada Commerce Academy. I am first year practical BCom student. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये Advanced Excel बद्दल जाणून घेणार आहोत. तर Advanced Excel म्हणजे नेमकं काय? तर Advanced Excel म्हणजे ॲडव्हान्स फीचर्स, फॉर्म्युलाज आणि टूल्स वापरून काम जलद गतीने प्रोफेशनल पद्धतीने करणे व मोठ्या प्रमाणातील डाटा हाताळण्यासाठी, इंडस्ट्री लेवलचं काम सोप्या पद्धतीने करण्यासाठी आपण ॲडव्हान्स एक्सेलचा वापर करतो. तर इंडस्ट्रीमध्ये Advanced Excel कुठे वापरले जाते? जवळजवळ सर्वच इंडस्ट्री ॲडव्हान्स एक्सेलचा वापर करून मोठ्या प्रमाणातील डाटा मॅनेज करते व कॅल्क्युलेशन करण्यासाठी सोपे होते. तर एक्सेल शीट, एक्सेल फक्त मार्कशीट किंवा सिंपल शीट तयार करण्यासाठी नसून तर एक्सेलचा वापर आता आजच्या जगात account, banking, company report, data analysis आणि ऑफिसमध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. तर त्या एक्सेलचा वापर कसा केला जातो? अकाउंटमध्ये रोजच्या दैनंदिन जीवनातील व्यवहारातील नोंदी ठेवणे, बॅलन्स शीट तयार करणे आणि प्रॉफिट लॉस तयार करणे, त्याचे रिपोर्ट बनवणे यासाठी ॲडव्हान्स एक्सेलचा वापर केला जातो. Second, banking. बँकिंगमध्ये लोन डिटेल्स, इंटरेस्ट कॅल्क्युलेशन करण्यासाठी ॲडव्हान्स एक्सेलचा वापर केला जातो. Third, company report. Company रिपोर्टमध्ये sales, expenses, profit and loss या सर्व गोष्टींचा रिपोर्ट करण्यासाठी, डाटा मॅनेजमेंट करण्यासाठी एक्सेलचा वापर करतात. Fourth, data analysis. Data अनालिसिसमध्ये मोठ्या प्रमाणातील डाटा वर्गीकरण करून त्याचा तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी एक्सेल महत्वाचे आहे व pivot table चार्ट तयार करून रिपोर्ट मोठ्या प्रमाणात तयार केले जातात. पाच, ऑफिस. ऑफिसमध्ये अटेंडन्स, सॅलरी शीट यासाठी ॲडव्हान्स एक्सेलचा वापर करतात. ॲडव्हान्समधील तीन महत्वाचे टॅब, एक table, second conditional formatting and third shortcut. तर टेबलचा वापर आपण मोठ्या प्रमाणातील डाटा शॉर्टकट करून टेबलमध्ये स्ट्रक्चर वाईज ठेवतो व तो डाटा आपल्याला समजण्यास सोपा जातो. Second, conditional formatting. Conditional फॉर्मॅटिंगच्या द्वारे आपण महत्वाचा डाटा हायलाइट करून आपण त्याला कलर, स्टाईल, नंबर्स देऊन आपल्याला तो डाटा अट्रॅक्टिव्ह बनवू शकतो. Third, shortcut. Shortcut म्हणजे कीबोर्डवरील आपण शॉर्टकट की यूज करून आपले काम कमी कालावधीत करून आपण आपला टाइम वाचू शकतो आणि आपल्याला प्रोडक्टिव्हिटी वाढते. आता इंडस्ट्रीमध्ये खूप जॉब अपॉर्च्युनिटी आहेत, पण एक्सेल येत नसल्या कारणास्तव जॉब मिळणे कठीण होत आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण pivot table बद्दल जाणून घेणार आहोत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.